मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय चंदन बटवा. चंदन बटव्याची भाजी बनवतोय. हा बघा,
चंदन बटवा ही हिरवी palebhaji अतिशय गुणकारी palebhaji आहे. या भाजीमध्ये अजीवनसत्व, कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणात आढळते. या palebhajiमध्ये लोह आणि फायबर भरपूर प्रमाणात आहे. थंडीच्या दिवसात सहज उपलब्ध होणारी भाजी वजन कमी करणाऱ्यासाठी ही भाजी खूप उपयोगी ठरते. फायबरचं प्रमाण जास्त असल्याने खूप वेळ पोट भरलेलं राहते. या भाजीच्या सेवनाने किडनी स्टोनचा धोका टाळता येऊ शकतो. दातांशी आणि हिरड्यांशी निगडीत विकारावर चंदन बटवा खूपच गुणकारी आहे. कॅल्शियम आणि पोटॅशियम जास्त असल्याने ही भाजी सांधेदुखी आणि स्नायूंमध्ये वेदना असणाऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. पोट साफ होण्यास, रक्त शुद्ध करण्यास ही भाजी खूप फायदेशीर आहे. चला तर मग अशा या गुणकारी भाजीची रेसिपी पण बघूया.
हे बघा, साफ करून ठेवलेली आपण. आता आपण कापून घेणार आहोत. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवूया आणि मग कापून घेतोय. आणि भाजीचे गुणधर्म काय आहेत ना ते तुम्हाला सांगते मी मध्ये मध्ये.
तर आपण छानपैकी भाजी बारीक कापून घ्यायची. तर मी तर भाजी विळीवर नाही कापत, सुरीनेच कापते. काही काहींना असं वाटतं की विळीने कापल्यावर वेगळं काहीतरी होतं. मला असं काय वाटत नाही. मी आपली सुरी माझ्या घरात अवेलेबल असते, मी सुरीने कापते. विळी अवेलेबल आहे पण तिला धार नाही आहे. तर जे अवेलेबल असेल तसंच करायचं. हेच हवं तेच हवं बोलायचं नाही. ही वस्तू नसेल तर मला जमणार नाही असं नसतं. जे असेल तसंच करायचं.
आपण हा एक कांदा घेतलाय मोठा चिरून, 3 मिरच्या घेतल्या, 3-4 लसूण घेतलेत. आता ते ठेचून वगैरे घेतलेले आहेत आपण. आता आपण भांडं ठेवूया गॅसवर. 2 टेबलस्पून आपण ऑइल टाकतोय. 5 पाकळ्या आपण लसूण घेतलाय, तो आता टाकून घेऊया.
ठेचून आपण घेतलं,
ठेचून फोडून घेतलाय. आणि आता मिरची टाकूया.
तर आपण ना मस्त परतून घेतलाय लसूण.
आता आपण कांदा टाकतोय. आता आपण भाजी टाकून घेऊया.
भाजी ना आपण दोनदा ते तीनदा पाण्यात धुतली चांगली, कारण या भाजीवरती जरा पावडर पावडर सारखी येते, तर आपण 2-3 वेळा धुतले भाजी.
भाजी पिळून घेऊया.
ही chandan batwa bhaji आम्हाला खूप आवडते, पण ही हिवाळ्यातच येते जास्त. येते तशी पण कधी कोणाकडे मिळेल तर मिळेल, नाही तर नाही. पण हिवाळ्यात येते ती. palebhaja खायच्या म्हणजे पोटाला चांगल्या असतात. आजारी माणसांसाठी ते खूपच चांगल्या, म्हणजे सगळ्यांनीच खाव्या.
आता आपण ना भाजी मारली, आता 2 मिनिटासाठी आपण झाकण देऊया तिच्यावरती.
अशी चेपून बघायची झाली का. दांडा असा दाबला गेला ना भाजी झाली. जरा 5 मिनिट 2 मिनिटं होऊ दे. हे बघा, असं दाबून बघायचं, मग भाजी झाली समजायची. आता आपण मीठ टाकूया.
चालू आहे.
मीठ थोडं कमीच टाका, palebhaji त मीठ पटकन जास्त पडतं मग ती खावत नाही. आता आपण खोबरं टाकूया, टाकतोय म्हणजे खोबरं आणि मीठ टाकून झालेलं आहे.
ते बोलणार.
5 मिनिटं आपण हळू बंद करूया.
आता आपण भाजी सर्व करून घेऊया.
आता ही आपली भाजी झालेली आहे. ही भाजी अशी तुम्ही पण करा आणि बनवून बघा म्हणजे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा.